पोटी जन्माला आला म्हणून महिषा, आणि त्याचं नाव पडलं महिषासूर. आणि तो इतका उन्मत्त झाला महाराज, इतका उन्मत्त झाला, त्यांनी तेहतीस कोटी देव परास्त करून टाकले. आणि त्या महिषासुराचा वध करण्याकरता आता पुन्हा तिन्ही देव एकत्र आले. तर भगवान विष्णूच्या सत्वप्रधान शक्तीतून जी देवी निर्माण झाली तिचं नाव आहे महालक्ष्मी देवी. आणि त्या देवीनं या महिषासुराबरोबर युद्धाला सुरुवात केली. आश्विन शुद्ध प्रतिपदा, सगळ्या देवांनी आपले हत्यारं दिले तिला आणि ती महिषासुरावर चाल करून गेली. कधी गेली? आश्विन शुद्ध प्रतिपदा. आणि मग तेहतीस कोटी देवांनी नवस केला का देवीला यश मिळू दे, महिषासूर मरू दे, आमचं संकट जाऊ दे, शांतता प्रस्थापित होऊ दे, सुखाने आम्हाला ना, म्हणून ते सगळे देव आपापल्या स्थानावर गेले आणि घटी बसले. ती तेव्हापासून देव घटी बसवा. या नऊ दिवसात आपल्या देवघरातल्या देवाची पूजा करता येत नाही. आश्विन शुद्ध प्रतिपदेला देव धुवायचे, नागिलीच्या पानावर ठेवून द्यायचे आणि ते आता घट हलवल्यानंतरच पूजायचे, तोपर्यंत त्यांना हात लावायचा नाही. का? देव घटी बसले. देव कुठं बसले आता? देव घटी बसले. आणि घटी का बसले? महालक्ष्मीला महिषासुरावर विजय प्राप्त करता यावा याच्याकरता. मग त्यांनी तो घट मांडला आणि तिचा विजय होण्याकरता नमस्कार, रोज त्या घटाला माळ घालायचे, रोज त्या घटाला. मग त्याच्याकरता आपल्याला सुद्धा तो घट बसवावा लागतो, रोज त्याला माळ घालावी लागते. आणि हे चाललं कुठपर्यंत? नऊ दिवस. नऊ दिवस कुणी काही खाल्लं नाही, पिल्लं नाही, अखंड परमात्म्याच्या चिंतनात राहिले. म्हणून नवरात्रीचा उपवास तिथून पुढे चालू झाला. नऊ रा नऊ महालक्ष्मीनी घनघोर युद्ध करून शेवटी दहाव्या दिवशी, दसऱ्याच्या दिवशी तिला महिषासुराला मारण्यामध्ये यश प्राप्त झालं. महिषासुराचा वध झाला. सगळ्या देवांनी फार मोठा आनंद उत्सव केला आणि म्हणून त्या दिवसाचं नाव पडलं विजयादशमी. आश्विन शुद्ध दशमी ही कोणती आहे? तर विजया. त्या दशमीचं नाव काय? विजया. म्हणजे देवीला महिषासूर मारण्यामध्ये यश प्राप्त झालं, मग तिचं नाव आहे विजयादशमी. आणि मग सगळ्या देवांनी आनंद केला. तेव्हापासून ती म्हणे दसरा सण मोठा नाही आनंदाशी तोटा. विठ्ठला.